महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. एक जानेवारीपासून आधार कार्डवर नवीन नियम लागू होणार, केंद्र सरकारचा मोठा निर्णय एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन लेटेस्ट अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. नव्या वर्षात आपल्या जीवनात अनेक बदल, त्या त्याचप्रमाणे आपल्या सर्वांच्या जीवनाशी निगडीत असलेल्या आधार कार्डातही काही बद महत्त्वपूर्ण बदल झाले आहेत. केंद्र सरकारने आधार कार्ड सेवेमध्ये काही नवीन नियम लागू केले आहेत. या बदलाचा आपल्या दैनंदिन जीवनावर काय परिणाम होईल? आधार कार्ड. आजच्या काळात आधार कार्ड आपल्यासाठी अनिवार्य ओळखपत्र बनले आहेत. सरकारी योजना मिळवण्यापासून तर बँक खाते उघडणे, मोबाईल सिम कार्ड खरेदी करणे आणि विविध आर्थिक व्यवहार करणे यासाठी आधार कार्डची गरज भासते. सरकारकडून आधार कार्डात वेळोवेळी केले जाणारे बदल हे नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि सुविधा सुधारण्यासाठीच केले जातात. या बदलामुळे आधार कार्ड अधिक सुरक्षित, विश्वासार्ह आणि आधुनिक तंत्रज्ञानाशी सुसंगत झाले आहे. महत्त्वपूर्ण बदल. भारतातील करदात्यांसाठी एक महत्त्वपूर्ण बदल होते आहे. केंद्र सरकारने एक नवीन निर्णय घेतला आहे की ज्यानुसार आयकर वितरण आणि पॅन कार्डसाठी अर्ज करताना आधार कार्डच्या नोंदणी क्रमांकाची आता गरज होणार नाही. हा नवीन ऑगस्ट महिन्यापासून लागू होणार आहे. या निर्णयामुळे लाखो भारतीय नागरिकांना दिलासा मिळणार आहे, कारण अनेक अनेकदा आधार कार्डच्या नोंदणी क्रमांक शोधणे आणि तो योग्य पद्धतीने प्रवेश करणे ही एक जटिल प्रक्रिया असते. विशेषतः जेव्हा आपल्याकडे जुने आधार कार्ड असते किंवा नोंदणी क्रमांक विसरला असेल तेव्हा ही समस्या अधिकच वाढते. या नवीन नियमामुळे ही सर्व त्रासदायक प्रक्रिया संपणार आहे. आधार कार्डच्या नवीन नियमामुळे पॅन कार्ड आणि आयकर रिटर्न भरताना बद बदल झाले आहेत. अधिक आपण ऑनलाईन अर्ज करताना आधार अर्ज नोंदणी क्रमांक देऊ शकत शकत होतो. ही सुविधा दोन हजार सतरापासून उपलब्ध होती. म्हणजेच आपल्याकडे आधार कार्ड पूर्णपणे बनले नसले तरी आपण आधार अर्ज केला होता तर तो क्रमांक देऊन आपण पॅन कार्डसाठी अर्ज करू शकत होतो. पण आता सरकारने ह्या नियमात बदल केला आहे. म्हणजेच आता आपण पॅन कार्डसाठी अर्ज करताना केवळ पूर्णपणे जनरेट झालेले आधार कार्ड नंबरच वापरू शकतो. आधार अर्ज नोंदणी क्रमांक वापरून पॅन कार्डसाठी अर्ज करण्याची सुविधा बंद करण्यात आली आहे. हा बदल का केला यामागे काही कारणे असू शकतात. कदाचित पॅ सरकारला पॅन कार्ड आणि आधार कार्ड ह्या दोन्हीची माहिती अधिक सटीक आणि अद्ययावत ठेवायची असेल किंवा कदाचित आधार कार्डच्या वापरात वाढ करून सरकारला सर्व नागरिकांची एकत्रित डेटाबेस तयार करायची असावी. ह्या निर्णयामागील उद्देश काय? आपल्या देशात पॅन कार्ड हे आर्थिक व्यवहाराचे एक महत्त्वाचे साधन बनले आहे. कर भरणे, बँक खाते उघडणे, गुंतवणूक करणे अशा अनेक ठिकाणी पॅन कार्डची आवश्यकता असते. मात्र काही लोकांकडून एकापेक्षा जास्त पॅन कार्ड बाळगण्याची प्रकरण समोर येत आहे होते. हे एक प्र गंभीर प्रश्न होता, कारण एकाच व्यक्तीचे अनेक पॅन कार्ड असल्यामुळे कर चोरी, काळा पैसा पांढरा करणे आणि इतर आर्थिक गैरव्यवहारांना प्रोत्साहन मिळू शकते. या समस्येचे मूळ कारण म्हणजे आधार आणि पॅन कार्ड लिंकिंगची प्रक्रिया पूर्णपणे प्रभावीपणे लागू न होणे. आधार अर्जाचा नोंदणी क्रमांकाचा वापर करून एकापेक्षा जास्त पॅन कार्ड तयार करता येऊ शकते. यामुळे पॅन कार्डचा चुकीच्या पद्धतीने वापर होण्याची शक्यता वाढते. यामुळे देशाच्या आर्थिक व्यवस्थेवर गंभीर परिणाम होण्याची शक्यता होती. आधार कार्ड आता अधिक सुरक्षित. सरकारने आधार कार्डला अधिक सुरक्षित बनवण्यासाठी काही नवीन नियम लागू केले आहेत. आधार कार्ड अपडेट करा. जर तुमचे आधार कार्ड अपडेट झाले नसले तर लवकरच ते अपडेट करा. पॅन कार्डसाठी आधार कार्ड नंबरची गरज. आता पॅन कार्डसाठी अर्ज करताना पूर्णपणे जनरेट के झालेले आधार कार्ड नंबरच वापरायचे आहे. पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक करा. जर तुमचे पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक झाले नसेल तर लवकरच लिंक करा. नवीन नियमाबद्दल माहिती घ्या. ही ह्या नवीन मा नियमाबद्दल अधिक माहितीसाठी you I D A आयच्या अधिकृत वेबसाईटवर भेट द्या. आधार आणि आधार नोंदणी क्रमांकातला फरक काय? आपल्यापैकी बऱ्याच जणांकडे आधार कार्ड आहेत. हे कार्ड आपली ओळख सांगते. ह्या कार्डवर एक बारा अंकी विशिष्ट क्रमांक असतो, ज्याला आधार क्रमांक म्हणतात. याशिवाय आधार नोंदणी करताना आपल्याला एक चौदा अंकी नोंदणी क्रमांकही दिला जातो. हा क्रमा हा क्रमांक आपल्या नोंदणीची तारीख आणि वेळ दर्शवितो. म्हणजेच आपण कधी आणि कुठे आधार नोंदणी केली होती हे ह्या क्रमांकावरून कळते. काही लोकांना ह्या दोन गो क्रमांकामध्ये गोंधळ होतो. ते असा समजतात की आधार क्रमांक आणि नोंदणी क्रमांक हे एकच आहेत, पण तसे नाही. आधार क्रमांक हा आपल्या आपली जीवनभरची ओळख आहे, तर नोंदणी क्रमांक हा आपल्या नोंदणीशी संबंधित आहे. केंद्र सरकारने एका व्यक्तीला एकच पॅन कार्ड असणे बंधनकारक केले आहे. याचा अर्थ असा की आपण आपल्या आधार नोंदणी क्रमांकावर फक्त एकच पॅन कार्ड बनवू शकता. चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. असेच लेटेस्ट अपडेट आपल्याला पर्यंत सहज पोहोचतील.